नमस्कार, मी मृणाल, Mrunalcooking चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी करते आहे शरीराला ऊब देणारी आणि मनामनातील स्नेह आपुलकी वाढवणारी तिळगुळाची साधी सोप्या पद्धतीनं वडी. आपण आता साहित्य बघूया. इथं मी दीड वाटी आपली आमटी भाजीची जी वाटी असते त्यांनी दीड वाटी अनपॉलिश्ड तीळ घेतलेले आहेत, दोन वाट्या गूळ घेतलेले आहे, अर्धी वाटी इथं मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडे काजू घेतलेले आहेत, अर्धा ते पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, वेलची पूड आणखीन जायफळाची पावडर मी आत्ता करून घेतलेली आहे. गॅस चालू केलेला आहे, कढई तापत ठेवलेली आहे. सर्वात प्रथम मी हे तीळ भाजून घेणार आहे. तीळ थोडे चाळणीतून चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे काही पावडर वगैरे असेल तर ती खाली पडून जाईल. तीळ मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. ते जसे जसे भाजतील तसे ते चटचट उडायला लागतात आणि त्याचा एक सुगंध येतो. आपले तीळ खमंग असे भाजून झालेले आहेत. तीळ काळे करायचे नाही आहेत, नाहीतर आपल्या वडीला कडू अशी चव येईल. आपले तीळ खरपूस असे भाजून झालेले आहेत. मी ते खाली एका ताटलीत काढून घेते आणि गार करून घेते. त्याच कढईमध्ये मी सुकं खोबरं घेतलंय, ते भाजून घेते आहे. आपलं सुकं खोबरं भाजून होत आले. मी याच्यातच एक चमचा खसखस घालून घेते आहे. खसखस आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, म्हणून खोबरं भाजताना मी शेवटी घातली ती. खोबरं भाजून झाले, मी ते खाली काढून घेते आणि गॅस बंद करते. दाणे माझे भाजून घेतलेलेच आहेत. आता मी गॅस बंद केला आहे आणि कढईची जी उष्णता आहे ना त्याच्यात थोडंसं परतून घेते. काजू घेतले ते त्याची थोडीशी बारीक पूड करून घेते वड्यांच्या वरती घालायला.
आपण भाजून घेतलेले सगळे जिन्नस गार झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी जायफळ आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालते आहे. गूळ असल्या कारणानं जायफळ खूप छान स्वाद येतो. इथं मी आपलं सगळं मिश्रण दोन वाटे आहे म्हणून दोन वाट्या गूळ घेते आहे. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे सगळं मिश्रण मी आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडं लोखंडी खलबत्ता असेल, मोठा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. हे बघा, आपलं मिश्रण असं झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण मी ह्या कढईत घालून घेते आहे. ह्या मिश्रणाचे तुम्ही असे मी करते तसे ladoo पण बनवू शकता आणि पुढं पंधरा वीस दिवस आरामात खाऊ शकता. असे छोटे छोटे केले की बरे पडतात मुलांना द्यायला. हे मी छोटे छोटे ह्याच मिश्रणाचे पाच ladoo केलेले आहेत. आता वड्या करण्यासाठी मी हे मिश्रण एक दोन मिनटं गॅसवर ठेवणार आहे. आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा आहे, थोडंसं मिश्रण ओलसर करून घ्यायचं आहे, पाक नाही करायचा आहे. आपलं मिश्रण ओलसर व्हायला लागलं आहे बघा, थोडंसं ओलसर झाले. आता एक मिनिटानंतर मी जरा गॅस बंद करून घेते आणि ह्याच्या उष्णतेवर कढईच्या थोडंसं हे गरम करून घेते. ट्रेला इथं मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे वडीचं मिश्रण मी इथं घालते.
इथं मी सगळं मिश्रण ट्रेमध्ये थापून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर थोडंसं काजूचे छोटे छोटे तुकडे किंवा पूड अशी घातलेली आहे. तुम्ही सुकं खोबरं पण घालू शकता त्याच्यावर. वड्या पाडून घेते मी. तुम्हाला ज्या आकाराच्या पाहिजेत ना त्या आकाराच्या तुम्ही वड्या करू शकता. इथं मी ट्रेमध्ये जेव्हा तूप लावलं तेव्हा त्याच्या खाली काजूचे तुकडे टाकायला विसरले. तुम्ही दोन्ही बाजूला पण काजू किंवा खोबरं त्याचे तुकडे टाका. ह्या अशा वड्या करण्याची पद्धत मिरज सांगली या इकडच्या भागात आहे. पुणे मुंबईकडं बहुतेक तिळाचे लाडू केले जातात. हे बघा, आपल्या वड्या खूप छान पडत आहेत. आता अशा रीतीने मी सगळ्या वड्या काढून घेते आहे. अशा रीतीनं आपली खमंग खरपूस जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी तिळगुळाची वडी आणखीन त्याच मिश्रणाचे तिळगुळाचे ladoo तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. sankrant ते रथसप्तमी या कालावधीमध्ये तुम्ही ह्या तिळगुळाच्या वड्या किंवा ladoo नक्कीच करून बघा आणि तुमचे अभिप्राय कळवा. परत परत भेटणार आहोत. तुमचा स्नेह असाच राहू दे, गोडी अशीच राहू दे, आशीर्वाद असेच राहू दे. तर तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा, तिळगुळ घ्या, गोड बोला. धन्यवाद.